नमस्कार मंडळी, तर आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी अशीच एक भन्नाट व्हिडिओ घेऊन आलेली आहे. मस्त आंब्यांचा सीझन आलेला आहे आणि सगळीकडे आता आपल्या कोकणामध्ये किंवा सगळीकडेच बोलू शकतो आंबे लागलेले आहेत आणि त्याच आंबे मी घेतलेले आहेत आणि आता मी हे सोलून घेत आहे. तर मी अशीच एक रेसिपी बनवणार आहे. आपल्या डेलीच्या रुटीनमध्ये जे आपण चटण्या वगैरे खातो तसाच हा प्रकार आहे. तर मी बनवणार आहे आंब्याचा मुरब्बा आणि ह्या ह्याच्यामध्ये म्हणजे आपल्या कसं रुटीनमध्ये आपल्या थोडासा गोडवा पण पाहिजेच. चटणी वगैरे असेल तर जेवण जसं जातं तसं मुरंबा आपल्याला या आंब्याच्या सीझनमध्ये बनवता येतो. तर इकडे मी आंबे सोलून घेतलेले आहेत आणि मी ह्याच्यातले बघू शकता मी पूर्ण घेतलेले आहेत, जेवढे एक पाच सात सात का आठ होते तर ते आंबे मी घेतलेले आणि त्याची सालं काढून घेतलेली आहेत. त्यातले काही आंबे मी आंबोशीसाठी ठेवते आणि काही आंबे म्हणजे तीन ते चार आंबे मी घेतलेले घेतलेले आहे मुरंब्यासाठी आणि हे आता मी कापून घेणार आहे. तर हे मी बाजूला करते आणि ह्याची जी आपली हे असते ना देठाच्या इथली, तिथे त्याचा जो चीक असतो, आमच्या इथे आम्ही डास बोलतो, तर ते काढायला लागतं, नाहीतर मग असा पाणी सुटतो त्याला आणि ते एकदम तेलकट तेलकट असतं, त्याच्यामुळे त्याची टेस्ट बदलते. तर ते काढून घ्यायची आहे आणि त्याची बी काढून घेते मी. आता इकडे बघू शकता, आता मी हे आंबे एक चार पाच आंबे मी घेतलेले आहेत आणि हे किसून घेतलेले आहेत. हे बघा, ताटलीभर निघालेले आहे. आता मी याचा मुरब्बा बनवणार आहे. हे मी माझ्या पद्धतीने बनवते, त्याच्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की हे असं नाही बनवत किंवा ते प्रत्येकाची एक एक बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते. ते इथे मी घेतलेलं आहे पातेल्यामध्ये डालडा आणि तेल. तर आपला डालडा पण मेल्ट झाला पाहिजे, तर तो मी मेल्ट करून घेते आता.
तर आपल्या व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. म्हणजे मला पण समजेल की मी कुठे चुकीची आहे किंवा कुठे बरोबर आहे, मला तुम्ही करेक्ट करा. कारण कसं आहे, मी पण ह्या क्षेत्रामध्ये नवीन आहे. मलासुद्धा या व्हिडिओ दाखवावेसे वाटतात, आपल्या गावाकडचं राहणीमान दाखवावंसं वाटतं, म्हणून मी ह्या व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करते. त्याच्यामुळे ह्या व्हिडिओद्वारे मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करते. तर मला तेवढाच तुम्ही सपोर्ट करा. आता मी इथे टाकलेला आहे वेलची, वेलची ठेसून टाकलेली आहे मी. हे बघा, थोडीशी अशी तडतडते. आता मी ह्याच्यामध्ये जो मी आंब्याचा किस बनवला होता तो मी ह्याच्यामध्ये टाकून घेते. आणि हे अशा पद्धतीने बनवलेलं ना खूप चांगलं लागतं. असं ह्याच्या दोन पद्धती आहे. तुम्ही साखरेचा किंवा गुळाचा पाक करून ह्याच्यामध्ये आंब्याचा किस टाकून बनवू शकता किंवा अशी फोडणी देऊन नंतर त्याच्यामध्ये साखर आणि गूळ टाकू शकता. तर ह्या दोन पद्धती वेगवेगळ्या आहेत. तर इकडे मी टाकून घेतलेला आहे आणि आता मी हे मिक्स करून घेते. हे बघा, तर आत्ता आंब्याचा सीझन आलेला आहे आणि मी आंब्या रिलेटेड खूप खूप वेगवेगळ्या रेसिपीज तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे जसे की आपल्याकडे आंबोशी बनवतात, तर आंबोशीची व्हिडिओ, आंबोशी म्हणजे आमसुलं, तर जसे कोक कोकमाचे असतात आमसुलं, तसे आंब्याचं बनवणार आहे मी. तर तीही व्हिडिओ मी बनवलेली आहे. मी एडिट झाल्यानंतर तीही व्हिडिओ अपलोड करेन. आता इथे मी आंबा आंब्याचा किस पूर्ण शिजवून घेतलेला आहे. तर थोडंसं लागलेलं आहे, पण ते स्किप करू शकता कारण थोडंफार लागतं ह्या प्रोसेसमध्ये आणि ते कडूसुद्धा लागत नाही, कारण आपण साखर टाकतो, गूळ टाकतो, तर त्याच्यामध्ये आहे ना ते मिक्स होऊन जातं. त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटतं नाही करपलं, करपलं नाही आहे, ते लागतं थोडं. जर तुम्ही नॉनस्टिक वापरत असाल ना तर नाही लागत फार, तर म्हणजे जास्त तरी नाही लागत. नॉनस्टिकमध्ये कसं ते एक क्वालिटी आहे आणि तव्या ह्याच्यामध्ये कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये ते काय एवढं हे नाही होत, म्हणजे एवढा तेलकटपणा नसतो, त्याच्यामुळे ते लागतं. आता ही आपल्याला साखर पूर्ण मेल्ट करून घ्यायची आहे.
आता इथे तुम्ही बघू शकता की मी साखर प्रमाणाप्र म्हणजे किती प्रमाणात घेतले आहे याचा काही अंदाज तर आपल्याला आपल्या मर्जीप्रमाणे. आता मी जेव्हा मुरंबा बनवते तेव्हा मी साखर इक्वल प्रमाणात टाकते. मला जितकं गोड हवं असतं तितकं मी टाकते. काही लोकांना थोडासा आंबटपणा पण हवा असतो, तर त्यावेळेस तुम्ही साखरेचं प्रमाण करू शकता. हे बघा, हे सगळं मी मिक्स करते आहे आणि आपल्याला असंच ठेवायचं आहे. हे पूर्ण साखर आपली मेल्ट झाली पाहिजे. जेव्हा ती मेल्ट होते ना तर एक जेलीसारखा येतो. मुरब्बा कसा असतो आपला, जेव्हा साखरेच्या पाकामध्ये किंवा गुलामध्ये आपण आंब्याचा किस टाकतो ना आणि शिजवतो तेव्हा आंब्याचा किस एक असा सेपरेट सेपरेट येतो आणि एक जसं तूप आपण चमच्यामध्ये घेतो आणि तेव्हा कसं ते असं सुटत जातं तसा तो मुरब्बा सुटतो. पण ह्या टाईपमध्ये जर बनवलात ना तुम्ही तर तो एक जेली फॉर्म, जो आपली जेली असते ना त्या जेली फॉर्मसारखा होतो. हे बघा, आता मी याच्यामध्ये थोडासा गूळ टाकलेला आहे. हे बघा, माझं ते झालेलं आहे बनून आणि त्याच्यानंतरचा तुम्हाला हा व्हिडिओ मी दाखवलेला आहे जेव्हा हा पूर्ण मुरब्बा थंड झाला होता तेव्हा. हे बघा, जेली.